गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, बुधवार आहे, आठवड्याचा मधला दिवस. तर काल मार्केट निफ्टीची एक्सपायरी होती, त्याच्यामुळे उठापटक अशा पद्धतीत सगळं चालू होतं, कधी वर कधी खाली. आणि मार्केट बंद होता होता सॉरी मार्केट बंद होता होता शेवटी धप दिशेने मार्केट पडलं. चला, आपल्याला चान्स मिळतोय, किती चान्स मिळतायत बघा. तुम्ही आत्तापर्यंत जर फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स सिलेक्ट केले असतील तर आत्तापर्यंत तुमच्याकडे बऱ्यापैकी शेअर्सचा साठा झालेला असणार आहे, बऱ्यापैकी झालेला असणार आहे. माझ्या अंदाजाने चाळीस पन्नास टक्के तरी तुम्हाला घ्यायच्या असलेल्या शेअर्सपैकी तुमचे शेअर्स जमा झालेले असणार आहेत. आणि मार्केट असं आहे ना की धड वरही जात नाहीये, धड खालीही पडत नाहीये, कुठंतरी एका ठिकाणी ते जाणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय मार्केटला चाल मिळणार नाही. म्हणजे खाली जरी पडलं तरी आनंदाची गोष्ट आहे, कारण आपल्याला शेअर ॲक्युमुलेट करता येतील आणि खाली पडणं हे नॅचरल आहे, त्याच्यामुळे त्याला परत उभारी घेऊन वर जायला मदत मिळू शकते आणि नवीन हाय बनवता येतो. तर खाली पडण्यामागे सुद्धा चांगली कारणं आहेत, म्हणजे परत मार्केटला नवीन हाय बनवण्याकरता तो खाली पडणं आवश्यक असतं आणि हे नॅचरल आहे. तर आत्ता लोकांमध्ये भीती चालू झालेली आहे आणि ही भीती अजूनही एक्स्ट्रीम नसली तरी बऱ्यापैकी आहे. हे एम एम आय आपण जे शिकलेलो आहोत टूल, त्याच्या वाटे दिसतंय. त्याच्यानंतर दुसरं आपण टूल शिकलेलो आहे, हे कुठलं शिकलोय, P C R ratio, put to call ratio, हा जो शिकलेलो आहे तोही खाली आलेला आहे. तो कॉल पॉईंट सिक्स फाईव्हला होता, आज पॉईंट सेवन फाईव्हला आहे. तो जेवढा लो असेल तेवढं लोक घाबरलेली आहेत आणि त्यावेळेस घ्यायची संधी आलेली आहे. विक्स, इंडिया विक्स हा साडेबाराच्या आसपास आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर विशेष लक्ष द्यायचं कारण नाही, कारण तो फिअर दाखवत नाही आहे. हल्ली लोक फिअरलेस झाल्यासारखी झालेली आहेत.
एम एम आयच काय ते खरी फिगर दाखवतोय असं वाटायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर रुपया हा एकोणऐंशी रुपये अठरा पैशावर आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी लो झालेला आहे. तर हाही एक आपल्याला प्रॉब्लेम असतो. पण एक्सपोर्टर्सना म्हणजे कंपन्यांच्या एक्सपोर्ट्सला तो बूस्ट देतो, हे त्यातल्या त्यात एक समाधानाची आणि चांगली गोष्ट आहे. पण इकडं आपल्याला ऑइल इम्पोर्ट्स महाग होतं. म्हणजे जरी आपल्याला ब्रेंट क्रूड आता त्रेसष्ट डॉलर्सच्या आसपास आज आहे, तरीसुद्धा इकडं रुपयामध्ये एक डॉलर डॉलरला एक रुपया किंमत वाढल्यामुळे आपल्याला तेवढा तोटा सहन करावा लागतो. म्हणजे पर बॅरल मागे आपल्याला त्रेसष्ट रुपये जास्ती पे करावे लागतात. हा एक तोटा असतो. ठीक आहे, पण त्रेसष्ट रुपये ही खूपच कमी किंमत आहे. आणि जर रशिया आणि युक्रेन याच्यामध्ये कुठंतरी संधी झालीच तर तेल प्रचंड पडेल आणि त्याचा आपल्याला फायदाच होईल. पण त्याचबरोबर सोनं चांदी सुद्धा पडेल आणि बऱ्यापैकी पडेल. अगदी एक लाखाला येणार नाही, पण एक लाख दहा हजार, एक लाख पंधरा हजार या दरम्यान कुठंतरी येऊन ती स्थिरस्थावर होईल जर संधी झाली तर. त्याचं प्रमाण हे प्रमाण म्हणण्यापेक्षा सॉरी, सूर्याची तिरीप येते त्याच्यामुळे ते शिंका येतात. तर हे होण्याची संधी होण्याची जरी चिन्ह आत्ता दिसत असली तरी होणं हे अवघड आहे. कारण रशियाची उद्दिष्ट साध्य झाल्याशिवाय रशिया स्वतः युद्ध थांबवणार नाही, हे हंड्रेड पर्सेंट आहे. त्याचप्रकारे आत्ता काल एक काल काल नाही परवा एक नवीन डेव्हलपमेंट झाली, ती म्हणजे इराण आणि सौदी हे दोघंही कट्टर सिया आणि सुन्नी देश आहेत, पण त्या दोघांमध्ये संधी झालेली आहे आणि ही संधी व्यापाराच्या फायद्याकरता त्यांनी केलेली आहे. तर ही एक जमेची बाजू आहे आणि चिंतेची सुद्धा आहे. दोन्ही कॉन्ट्राडिक्टरी जरी असले तरी ही परिस्थिती विचित्रपणा दर्शवतीये. म्हणजे इराण म्हणतंय आम्ही कट्टरता बाजूला ठेवतो आणि व्यापाराच्या दृष्टीने आणि स्वतःची प्रगती करण्याच्या दृष्टीने आम्ही आता दहशतवादाला थारा देणार नाही. पण त्याच वेळेस हमासला फंडिंग सगळं त्यांचंच आहे.
म्हणजे टोटली सगळंच कॉन्ट्रॅडिक्टरी आहे. त्याच्यामुळे काय होईल काय नाही याचा भरोसा देता येत नाही. का जगाला दाखवण्याकरता यांनी हा खेळ खेळले खेळलेला आहे हे पण कळायला मार्ग नाही. तर असे काही काही विरोधाभास आपल्याला ह्याच्यामध्ये होताना दिसत आहेत. तर हे विरोधाभास कुठल्या पातळीला आपल्याला नेऊन ठेवतील काही भरोसा नाही. शिवाय तालिबान, पाकिस्तान यांचं युद्ध चालू आहे. चायना म्हणतोय की आम्ही तैवानवरती हल्ला करणारच करणार. तैवान हा आमचाच भाग आहे. तसंच भारत पाकिस्तान कधीही युद्ध घडू शकतंय. भारत बांगलादेश काय होतंय याची अनिश्चितता आहे. तर असं जगामध्ये असंख्य फ्रंट्सवर असंख्य युद्धाचे सावट आहे, त्याच्यामुळे अनिश्चितता आहे. शिवाय फेड रेट काल <coughs> सॉरी शनिवारी रेट त्यांनी व्याजाचे कमी करण्याचे संकेत दिल्यामुळे सोनं आणि चांदी वरच्या दिशेला गेलेलं आहे. आज सकाळी सकाळी फक्त सोनं आणि चांदी हे परत खाली यायच्या दिशेला लागलेले आहेत. का ते मला खरंच कळलेलं नाही. त्याचं कारण कळलेलं नाही, कारण कुठं काही न्यूज मला दिसत नाहीये. एकच न्यूज सोन्यासंबंधी होती, पण ती या बाबतीत नव्हती, ती सोनं वर जाण्याच्या दृष्टीने होती. तर खाली का गेलं आणि चांगलं गेलंय, म्हणजे पन्नास डॉलरनी पर औंस सोनं खाली गेलेलं आहे आणि दोन डॉलर चांदी खाली गेलेली आहे. तर हे का गेलंय हे मला त्याचं कारण कुठंच मिळालेलं नाही. तर ही सोन्या चांदीविषयी अपडेट होती. सोन्याचे भाव कुठल्या लेवलला आले तर आपण घ्यायचं आहे, चांदीचे कुठल्या लेवलला आले तर घ्यायचं आहे, हे तर तुम्हाला बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे बघा आणि त्याप्रमाणे पुढं तुम्हाला चालू ठेवता येईल. आणि सोन्याचा आणि चांदीचा दोन्हीचा ट्रेंड अपवर्ड आहे. आत्ता सध्या सोनं घेण्याच्या जवळपासच्या रेंजमध्ये आहे, चांदी अजूनही घेण्याच्या रेंजमध्ये आलेली नाही. तर जे काही पहिलं येईल त्याच्याप्रमाणे घेणं चालू करा. दोन्ही वरच जाणार आहेत. चांदी जास्ती लवकर वर जाणार आहे, जास्ती वर जाणार आहे, पण चांदी आत्ता महाग असल्या कारणाने ती घेण्यातही पॉइंट नाही आहे.
चांदी आपल्या लेवलला आली तरच ती घ्यायला पाहिजे. आणि त्यावेळेस सोनं जर का जास्ती खाली असेल, म्हणजे एक दहा पर्यंत जर का खाली आलेलं असेल, एक बारा पर्यंत खाली आलेलं असेल, तर <clears throat> चांदीपेक्षा सोनं घेणं हे फायदेशीर ठरेल. कारण ज्या इन्व्हेस्टमेंटवरती आपण पुढं प्रॉफिट कमवणार आहोत तर ती इन्व्हेस्टमेंट कमी असल्या कारणाने आपल्याला जास्ती प्रॉफिट मिळण्याची शक्यता त्याच्यामध्ये जास्ती होते. तर हे त्या त्या वेळेस ठरेल, मी त्या त्या वेळेस तुम्हाला सांगत येईल जाईल. आत्ता तर ही वेळ नाही आहे, फक्त वाट बघायची आहे. टोटली दोन्हीचा ट्रेंड पॉझिटिव्ह आहे. वर्ष दीड वर्षामध्ये आपल्याला सोनं आणि चांदी हे हायेस्ट भावामध्ये पोचलेले आपल्याला दिसतील आणि ते केव्हा विकायचे हे सुद्धा मी तुम्हाला नक्की कळवीन. अर्थात हे पेपर ट्रेडवरचं मी सगळं सांगतोय. शेअर मार्केटमध्ये तुम्ही ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्यावेळेस तीन टक्के, समजा शंभर शेअर्स तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर तुम्ही तीन शेअर्स विकत घ्या. मागे समजा तुम्ही शंभर रुपयाला शेअर विकत घेतले असतील, एक शेअर शंभर रुपयाला विकत घेतला असेल तर तो पाच टक्के पडला म्हणजे पंच्याण्णव रुपयावर आला तर अजून तीन शेअर्स त्याचे विकत घ्या. समजा त्याचा भाव हजार रुपये असेल तर पन्नास रुपये तो पडला म्हणजे नऊशे पन्नास झाला तर ते तीन शेअर तुम्हाला विकत घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला पुढे जायचं आहे. आपल्याला ॲक्युमुलेशन फेजमध्ये कुठल्याही परिस्थितीत साठ पासष्ट टक्क्याच्या वर जायचं नाही. कुठल्याही शेअरमध्ये पस्तीस टक्के रक्कम ही आपल्याला हाताशी ठेवायची आहे. अर्थात साठ पासष्ट जाणे म्हणजे बारा तेरा वेळा पाच पाच टक्के शेअर पडणे, मग तो चांगला असण्याची शक्यता जरा कमीच आहे. म्हणजे फंडामेंटली तुम्ही स्ट्रॉंग म्हणून निवडलेला शेअर हा तेवढा स्ट्रॉंग नाही हेच दाखवतंय. कारण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर हे तीस टक्क्याच्या वर पडणार नाहीत. म्हणजे तुम्हाला सहा वेळा चान्स मिळतील, म्हणजे तुमच्याकडे तीस टक्के शेअर्स ॲक्युमुलेट होतील. म्हणजे शंभर शेअर्स घ्यायचे असतील तर तीस शेअर तुमच्याकडे जमा होतील. तर जर तुम्ही फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स अजूनही निवडलेले नसतील तर माझे पूर्वीचे व्हिडिओज बघा जानेवारीपासनचे, त्याच्यामध्ये फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स कसे निवडायचे हे मी सविस्तररित्या सांगितलेलं आहे. तर त्याच्याप्रमाणे तुम्हाला पुढं जाता येईल. तर याच प्रकारे तुम्हाला पुढं जायचं असलं आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला पुढं मल्टीफोल्ड किंवा मल्टी बॅगर त्याच्यामध्ये मिळू शकतो. तुमच्याकडे साधारणतः एक पंधरा ते वीस शेअर्स असे फंडामेंटली स्ट्रॉंग्स हे जर का गोळा झाले, किमान पन्नास टक्के, म्हणजे पन शंभर शेअर्स घ्यायचे असतील तर पन्नास शेअर्स जर तुमच्याकडे गोळा झालेले असतील प्रत्येकाचे, तर तुमच्या त्याच्यामध्ये तुम्हाला एक किंवा दोन मल्टीबॅगर मिळू शकतात की जे पाच सहा शेअर पडले, त्याच्यामध्ये लॉस झाला तरी हे बाकीचे शेअर्स लॉस तर भरून काढतीलच काढतील, पण तरीही तुम्हाला मल्टीबॅगर रिटर्न देऊ शकतील. तर जर तुम्हाला चांगल्यात चांगले पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला अशाच प्रकारे पुढं जाणं आवश्यक आहे. हे मी पेपर ट्रेडवर सांगतोय. पेपर ट्रेडवर तुम्हाला एक ते दोन वर्षाचा अनुभव आल्यानंतरच तुम्हाला physically shares, E T F किंवा सोनं चांदी हे तुम्हाला खरेदी विक्री नक्की करता येईल. तर चला मित्रांनो, मार्केटकडे लक्ष ठेवा. जरी तुम्ही जॉबमध्ये असाल तरी तासा दोन तासांनी जसं जमेल तसं तुम्ही तुमच्या शेअर मार्केटकडे एकदा नजर टाका फक्त, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये टचमध्ये राहाल. मागचे आठ दहा दिवस मला टच नसल्यामुळे मला शेअर्सवरती भाष्य करता येत नव्हतं, एवढी परिस्थिती विचित्र झालेली होती. म्हणजे बघा, मी त्याच्यामध्ये कंटिन्युअस असून सुद्धा दोन दोन तासांनी मी प्रवासात असून सुद्धा दोन दोन तासांनी बघत होतो, पण तो टच राहत नाही. जेव्हा तुम्ही कंटिन्युअस बघत असता किंवा काही काही पाच दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी जेव्हा बघत असता तेव्हाचा जो तुमचा टच असतो हा टच वेगळा आहे, आणि अधेमध्ये बघून तुम्हाला जो टच मिळणार आहे हा वेगळा मिळतो. म्हणजे एवढा मोठा फरक त्याच्यामध्ये पडू पडू शकतो. तर ह्या दृष्टिकोनातनं कंटिन्युअस टचमध्ये राहा, म्हणजे तुम्ही तुम्हाला यशस्वी म्हणजे फायदा कमवण्याच्या दृष्टीने तुम्ही तुमची गुंतवणूक ही काही पटीत वाढवण्याकरता तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day, see you.